नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. कायदा न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. परंडा शहरात सिना कोळेगाव धरणात वाळू माफियांची चालते मनमानी. तीन वाळू माफिया धरणात वाळू चोरीसाठी बोट घेऊन आले असता महसूल पथकाने जागीच पकडून एका बोटीला छिद्र काढून पाण्यात बुडवली तर दुसरीला पेटवून दिले. अवैध वाळू माफिया उपसा करणारे कोण यांना शोधण्याचं काम सुरू. गेल्या मागील सहा महिन्यांपासून महसूल पथकाची तिसरी कार्यवाही, मात्र वाळू माफिया सापडेनात. बोटी जप्त करून वाळू माफियांवर कार्यवाहीची मागणी. वाळू चोरी थांबवण्यासाठी वाळू लिलाव करण्यात यावा अशी मागणी होते आहे. सोमवार दिनांक सोळा रोजी वाळू चोरीसाठी आलेल्या तीन बोटींवर महसूल पथकाने पोलीस बंदोबस्तासह कार्यवाही केली आहे. वाळू चोरी थांबवण्यासाठी वाळू घाटाचे लिलाव करण्यात यावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. यापूर्वी सुद्धा वाळू चोरी करत असताना महसूल विभागाने बोटी पाण्यात बुडवून कार्यवाही केली होती. मात्र बोटी जप्त करण्यात आल्या नसल्याने पुन्हा वाळू माफियामध्ये जोश आल्याचं दिसत आहे. तहसीलदार निलेश काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही करण्यात आली. दोन मोठ्या बोटी, एक लहान बोट असे तीन बोटी चालू असता वाळू उपसा वाळू चोरी तात्काळ थांबवण्याकरिता ही थांबवण्यात यावी अशी मागणी नागरिकांमधून होते आहे. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.